MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आलेगाव ग्रामपंचायतीतील भ्रष्ट कारभाराविरोधात आंदोलनाची हाक. आलेगाव तालुका सांगोला ग्रामपंचायतीच्या कारभारातील भ्रष्टाचार, बेकायदेशीर टेंडर प्रक्रिया आणि पारदर्शकतेचा अभाव या गंभीर आरोपांवरून ग्रामस्थांनी आजपासून दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालय सांगोला इथं बेमुदत हलगीनाद आंदोलन सुरू केलं आहे. आंदोलनाचं नेतृत्व आलेगाव येथील रहिवासी प्रशांत आबासो यादव करत असून ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले आहेत. आंदोलनकर्त्यांनी ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक आणि गटविकास अधिकारी यांच्या संगनमतानं विकास कामांच्या टेंडर प्रक्रियेमध्ये सावळा गोंधळ निर्माण करून बेकायदेशीर बी वन निविदा काढल्याचा आरोप केला आहे. आंदोलनाची प्रमुख कारणं: विकास कामांच्या टेंडर प्रक्रियेत पारदर्शकता नसणं, ग्रामसभेत झालेले सर्वानुमते ठराव नोंदवले जात नाहीत, मर्यादित पुढाऱ्यांच्या मनानं विकास आराखडा ठरवला जातो, नागरिकांना गटविकास अधिकारी व ग्रामसेवकांकडून दमदाटी, ग्रामपंचायत निधी जाणून बुजून रखडवून ठेवणं. याबाबत अर्जदार प्रशांत यादव यांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक सांगोला यांना लेखी तक्रार दिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी मागील तारखांचा स्टॅम्प पेपर वापरून आदेश तयार करण्याचा प्रकार केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. आमच्या मागण्यांकडे तातडीनं लक्ष न दिल्यास आम्ही बेमुदत आंदोलन सुरू ठेवून पुढील काळात तीव्र लढा उभारू, असं आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलंय.
मी प्रशांत आबासो यादव, मौजे आलेगाव येथील नागरिक आहे व माझ्यासोबत असलेले आले आलेगावचे सर्व ग्रामस्थ आहेत. यांनी आज पंचायत समिती सांगोला यांच्या कार्यालयासमोर हलगीनाद आंदोलन, बेमुदत हलगीनाद आंदोलन ठेवलेलं आहे. याची कार्य का कारणं अशी आहेत की गांभ गांभीर्याने घेण्यासारखी आहे की मौजे आलेगाव ग्रामपंचायतकडे जवळजवळ सुमारे दोन कोटीपर्यंत निधी शिल्लक असताना कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही आणि त्यांच्या अ, स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी सरपंच, ग्रामसेवक आणि संपूर्ण सदस्य बॉडी हे फक्त स्वतःचा आर्थिक सा स्वार्थ साधण्यासाठी अंतर्गत टेंडर करून, आतल्या टेंडर करून, नियमबाह्य टेंडर करून बेकायदेशीर कामे करत आहेत. तसेच ग्रामसभेने विविध अडचणींवर, नागरिकांच्या अडचणींवर जे काय ठराव घेतलेले आहेत, अ, ग्रामसभेमध्ये अर्ज सादर केले जातात, त्याच्यावर कुठलाही विचार विनिमय केला जात नाही. ग्रामसभेचं प्रोसिडिंग हे जवळजवळ ग्रामसभेमध्ये लिहिणं गरजेचं असताना ग्रामसभा झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवस वैयक्तिक ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच बसून त्यांच्या मनाने जे घ्यायचे ते विषय घेतात आणि ग्रामस्थांचे विषय बाजूला ढकलून देतात. कुठलाही विषय प्रोसिडिंगवर घेतला जात नाही आणि गावात घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, सगळीकडे रोगराई पसरायचे चालूच आहे. तरी आमची एक विनंती बी डी ओ साहेबांना की बाबा तात्काळ यावर मार्ग काढावा. याकरता आम्ही बी डी ओ साहेबांकडे भेटायला गेलो असता आम्हाला बी डी ओ साहेबांनी दमदाटी केली, तुमचं काय संबंध आहे, तुम्ही कोण आंदोलन करते, इथं आमच्या कार्यालयासमोर बसायचं नाही, आम्ही आणि ग्रामपंचायत बघून घेऊ, ते निधीचं काय करायचं ते आम्ही बघून घेऊ, अशा प्रकारची उत्तरे दिली जात आहेत. आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. तरी या आंदोलनाच्या मार्गातून आम्ही त्याचा निषेध करत आहे. तरी तात्काळ हा भ्रष्टाचार थांबवून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही सर्व आलेगावमधील ग्रामस्थांच्या वतीने आमची विनंती राहील.
या संदर्भात ह्याच्या पण वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही बोललाय का काय त्यांच्याकडून?
नाही, आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो, पण काही का तांत्रिक कारणामुळे आमची कलेक्टर साहेबाबरोबर आणि सी ओ साहेबाबरोबर भेट झालेली नाही. तरी आम्ही त्यांना रितसर निवेदन दिल पोच केलेलं आहे.